ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. राहुरीमध्ये पाण्यासाठी शेतकरी आक्रमक झाले. त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती नगर मनमाड महामार्गावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली अर्धनग्न होत शासनाच्या नावानं बोंबाबोंब करून रास्ता रोको आंदोलन केलं. शेतीसाठी 300 MCFT पाण्याचं आवर्तन सोडावं अशी प्रमुख मागणी यावेळी केली गेली आहे. भर उन्हामध्ये शेतकरी रस्त्यावर बसले होते. यावेळी पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता विलास पाटील, मुळा डावा कालवा अभियंता अच्युत गीते यांची देखील हजेरी होती. शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन निवासी नायब तहसीलदार संध्या दळवी आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिलं. हे रास्ता रोको आंदोलन हाणून पाडण्यासाठी काही विरोधकांनी अपप्रचार केला की पाणी सोडलं गेलंय, हा खोडसाळपणाचा प्रकार आहे असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केलाय.
आज राहुरी तालुक्यामधली जर परिस्थिती बघितली तर अतिशय पाण्याची टंचाई भासू राहिलेली, अक्षरशः पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की आपण बघतो आज जर तुम्ही जर सर्वे केला तर आमचा वाघाचा आखाडा असन, मानुरी असन, वळण असन, आरडगाव असन, या गावामध्ये तुम्ही जाऊन बघा अक्षरशः बोरवेल आणि विहिरींनी तळ घातलेला आहे, बोरवेल सुद्धा उभे राहिलेले. अशात आम्ही धरणामध्ये 60 TMC पाणी शिल्लक आहे आणि धरणाचा डे स्टॉक हा 4.5 TMCचा आहे. 2.5 TMC पाणी हे 2.5 TMC हा उपयुक्त साठा आहे आणि तो साठा भविष्यासाठी यांनी रिझर्व केलेला आहे. मग हे जर भविष्यासाठी ठेवलेलं आहे तर आज जर माणसं मरत असतील तर उद्या त्या पाण्याचा काय उपयोग आहे? आमचा या सरकारला सवाल आहे, पाण्यासाठी माणसं आहे का माणसासाठी पाणी आहे, हे आम्हाला पहिले सांगा. कारण की आज एवढी भीषण परिस्थिती निर्माण झालेली असताना आज चारा पिकं वाळून चाललेत. कुठलं समजा आमच्या बाकीचं तर काही क्षेत्र आम्ही ऊस वगैरे केलेलेच नाही आणि जे काय राहिलेलं आहे 10 गुंठे 20 गुंठे हे चारा पीक आहे, हे वाचवण्यासाठी आम्ही पाण्याची मागणी केली. ते पाणी पण आम्ही किती मागितलं, 300 MCFT. 300 MCFT म्हणजे एक तांब्या भरून काढण्यासारखं आहे त्या धरणामधून. आणि ते पाणी सुद्धा हे सरकार जर देत नसेल तर त्या धरणाचा उपयोग काय आम्हाला, या सरकारचा उपयोग काय आम्हाला? आज मोठ्या प्रमाणात नगर जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसाय आहे, तो दुग्ध व्यवसाय जर टिकवायचा असेल तर जनावरांना चारा मिळाला पाहिजे आणि तो चारा वाचवायचा असेल तर त्या चाऱ्यासाठी पाणी मिळालं पाहिजे. म्हणून आम्ही वारंवार मागणी करतोय. पण काय झालं, काल परवा बातमी आली का 300 MCFT पाणी हे तुम्हाला मिळणार आहे. पण त्यामध्ये कुठंतरी राजकारण झालं, त्या राजकारणापायी आज शेतकरी हे भरडू राहिले त्या राजकारण्यांच्या श्रेयवादापायी. म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि हे जर पाणी आम्हाला जर दिलं नाही तर याच्यापेक्षाही हा पाण्याचा लढा अतिशय तीव्र पुढे नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे पाणी 150 MCFT हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. हे पिण्याच्या नावाखाली पाणी सोडलेलं आहे. हे कुठेही पिकांना देण्यात येणार नाहीये. हे पाणी ओढ्याला नाल्याला तुम्ही सोडणार आहे. त्याच्यातलं पण 48 MCFT पाणी शिल्लक राहिलेलं आहे. ते फक्त 2 दिवस चालणार आहे. 2 दिवसाच्या पाण्याने काहीच फरक पडणार नाही. आणि ते कुठेही कोणत्या तलावात सोडणार आहे आणि ओढ्याला सोडणार आहे. ते काही चारा पिकांना किंवा शेतामध्ये ते पाणी सोडणार नाही. हे पाणी ते सिंचनासाठी नाही आहे. हे पाणी वाया घालून राहिलेले अक्षरशः. याचा एक थेंबाचाही उपयोग होणार नाही. म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलोय. आणि काय केलं यांनी, आंदोलन हे होऊ आंदोलनाला लोक येऊ नये म्हणून यांनी मेसेज पसरवला का पाटाला पाणी आले, पाट जास्त क्षमतेने सोडला, पण तो कशासाठी सोडला, 48च पाणी आहे आणि ते वाड्या नाल्याला सोडणार आहे. आणि लोकांमध्ये हे पसरवलं का चारीला पाणी आलेलं आहे त्याच्यामुळे आंदोलनाला जायची गरज नाही. असे चुकीचे मेसेज हे ज्या राज्यकर्त्यांचे कार्यकर्ते पसरवत आहेत. आमची मागणी आहे आम्हाला 300 MCFT पाणी आमच्या चारा पिकासाठी द्या, आवर्तन द्या आम्हाला 300 MCFT चारा पिकासाठी.
आवर्तनासाठी पाणी पाहिजे.
आणि ते जर नसेल देत तर आम्हाला आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही. आज शेतकरी तुम्ही बघताय, शेतकऱ्याला रस्त्यावर आणायचं काम या सरकारने केलंय. शेतकऱ्याला उघडं करायचं, उघडं नागडं करायचं वेळ या शेतकऱ्याने आणलेली आहे. कारण की तुम्ही बघा, आपण शेतकरी येऊ उघडा झाला, कारण की आज जर त्याचं जर हे पशुधन वाचलं नाही तर त्याला रोजच्या जीवनामध्ये आठवड्याला पैसे येणार तेवढाच एक सोर्स उरलेला आहे. तो जर बंद होत असेल तर त्याला उघडच नाही, आत्महत्या करायची त्याच्यावर वेळ येईल.
पाणी वापर संस्थेचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांशी बोलतो आहोत. आमचा हा मळ डावा कालव्यावर 28 पाणी वापर संस्था आहेत. त्याप्रमाणे आम्ही आमच्या ह्या डाव्या कालव्यासाठी पिण्याच्या पाण्याचा तसेच चारा पिकासाठी जे चारा पिकं उपलब्ध आहेत त्यासाठी पाण्याची नितांत गरज होती. म्हणून एक 10 दिवसापूर्वी आम्ही सर्व मळ डाव्यावरील सर्व 28 पाणी वापर संस्था आहोत, त्यातल्या सर्व पाणी वापर संस्थेकडून आम्ही ठराव गोळा केले आणि त्यासाठी ती एक आम्ही एक जबाबदार म्हणून पालकमंत्री ह्या नात्याने आम्ही पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी दिलेले आहे. त्यामध्ये इलेक्शन चालू होतं, परंतु त्या ठिकाणी ते म्हटले आम्ही बोलतो अधिकाऱ्यांशी, परंतु त्या दरम्यान इलेक्शन असल्यामुळे आम्हाला असं वाटलं आज सुटेल, आज वगैरे सुटेल, म्हणून ह्या ठिकाणी आम्ही त्या आशेवर आम्ही होतो, परंतु आम्हाला त्या ठिकाणी पाणी मिळालंच नाही. आणि हे जे पाणी मिळालं आहे तर आमचे ते 150 जे पाणी मिळालं आहे, 150 MCFT पाणी फक्त आम्हाला मिळालं आहे, तर ते आमच्या पिण्याच्या पाण्याचं शिल्लक पाणी राहिलेलं होतं आणि ते पाणी ते सोडून देऊन ह्या ठिकाणी लोकांना असं समजण्यात आलं की ते रोटेशन सुटलेलं आहे. परंतु आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की हे पाणी पिण्यासाठी सोडलं होतं आणि ते फक्त 2 दिवस राहणार आहे. आणि माझी ह्या आपल्या माध्यमातून हे सुद्धा सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी लोकांना काही लोकांना असं वाटलं की या ठिकाणी काल आमदारांनी या ठिकाणी आंदोलन केलं, लोकांना असं वाटतं श्रेयवाद आहे, पण आम्ही शेतकरी म्हणून मी या ठिकाणी बोलतो. आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन हे केलं होतं सुरुवातीला, त्या ठिकाणी आम्ही सर्वांनाच निवेदन दिले होते, परंतु काल या ठिकाणी कोणी आलं नाही. आमच्या विनंतीला फक्त या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार म्हणून या ठिकाणी ते उपस्थित होते, परंतु त्याला एक वेगळा रंग या ठिकाणी वेगळा रंगाचा, परंतु हे आंदोलन शेतकरीच्याच वतीनं, शेतकरी संघटनेच्या वतीनंच हे आंदोलन केलेलं आहे, हे या ठिकाणी घेतो. आणि या ठिकाणी जे शेतकरी काही लोकांनी मेसेज या ठिकाणी वेगळेच फॉरवर्ड केले की या ठिकाणी पाणी सुटणार आहे असं, तर या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून इच्छितो की आज 16 तारीख आहे आणि 18 तारखेपर्यंतच हे रोटेशन फक्त शेतकरी संघटनेमुळे हे रोटेशन आता हे पिण्याचं पाणी उपलब्ध झालं आहे. या ठिकाणी कोणत्याही नेत्याचं याच्यामध्ये श्रेय नाही, हे या ठिकाणी मी हमखास या सगळ्या शेतकऱ्यांना जाणीव करून देतो.
या तालुक्यामध्ये मुळा धरण हे स्वतःचं धरण असताना आज एवढ्या उन्हातानामध्ये शेतकऱ्यांना एवढ्या उन्हामध्ये रस्त्यावर बसण्याची वेळ आली. ती एकमेव वेळ येण्याचं कारण एवढंच आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळत नाही. आत्ता निवडणुकीच्या काळामध्ये वारेमाप पाणी सोडण्यात आलं आणि एका कालव्याला शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला पिकासाठी आवर्तन द्या आणि पिकासाठी आवर्तनात शेतकरी गेल्या 8 दिवसापासून पाण्यासाठी रोज निवेदनं देणं, भेटीगाठी घेणं या सगळ्या गोष्टी चालत असताना त्यांच्या हक्काचं पाणी धरणात पण पाणी शिल्लक आहे, चांगल्या प्रमाणात पाणी शिल्लक आहे, परंतु शेतकरी आपला सरकार कायदा पुढे करत आहे. परंतु तुमच्या मीडियाच्या माध्यमातून कायदा सरकारला आम्ही एक सूचना करू इच्छितो की तुम्ही कायद्याचा धाक दाखवून शेतकऱ्यांना, या तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित ठेवणार असेल तर हा शेतकरी कायदा मोडून, कायदा हातात घेऊन वेळ प्रसंगी रक्त सांडू, परंतु आमच्या हक्काचं पाणी जर आमचा शेतकरी इथं पाणी असून आमच्यावर डोक्यावर धरण आहे आणि पाणी तिथं शिल्लक आहे आणि आमच्या जर पिकं जर जळत असतील, आमचे लेकरं बाकरं उन्हात, लेकरं बाळ जर उन्हात आणत येत असेल तर वेळ प्रसंगी आम्ही कायद्याचा विचार करणार नाही, कायदा मोडू, रक्त सांडू, आमचे जीव गेले तरी बेहतर, परंतु पाण्यासाठी आम्ही अहोरात्र संघर्ष करू. आणि सरकारने या पाटबंधारे खात्याने आता हे काय उरलेलं पाणी तेवढं या आवर्तनाला सोडलं पाहिजे अशी विनंती करतो.
यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, विजय तमनर, राहुल तनपुरे, दिलीप इंगळे, अक्षय वणे, हेमंत वणे, सतीश वाळुंज, सुनील इंगळे, जितेंद्र इंगळे, सुनील आढाव, बाळासाहेब खुळे, सचिन वराळे, सुनील जाधव, रमेश इंगळे, प्रसाद इंगळे, प्रकाश भुजाडी, अमोल वणे, अक्षय वणे, संजय पोटे, कृष्णा वणे, शरद आढाव, नानासाहेब गाडे यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.